मोबाईल.
तर नमस्कार मित्रांनो, मराठी ॲग्री या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत वांग्याच्या प्लॉटवर भेट देण्यासाठी खडकी देवळा या गावामध्ये. तर माऊली बादडे यांचा हा वांग्याचा प्लॉट आहे. तर आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर नमस्कार बादडे माऊली.
नमस्कार नमस्कार.
तर आपला किती दिवसाचा हा प्लॉट आहे?
आपला साधारणतः या प्लॉटला 70 एक दिवस झालेले आहेत आपले पूर्ण.
अच्छा, नोव्हेंबरमध्ये आपण प्लॉट लागवड केलेली आहे. तर एकूण किती झाडे या क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आपण?
या आता एक लाईनला साधारणतः 100 झाड बसलेले असे आपल्या बऱ्याचशा लाईन आहेत.
हां हां.
सगळे झाडं एकूण समजा तर म्हणलं तर 3000च्या प्लस झाड आहे.
तर बघू शकता आपण 3000 झाडांची इथे लागवड केलेली आहे. तर एकदम चांगल्या प्रकारे हा प्लॉट जपलेला आहे. आपण मालाची सेटिंग पण बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे मालाची सेटिंग झालेली आहे.
बघा
माल पण बघू शकता आपण, या इकडे मालाची क्वालिटी बघा, एकदम चांगल्या प्रकारे असे मालाची क्वालिटी केलेली आहे यांनी. तर आपण फवारणी किती दिवसाला घेता?
फवारणी कमीत कमी 3 ते 4 दिवसाला फवारणी घ्यावंच लागते. वातावरण
साधारणतः 3 ते 4 दिवसाला वातावरणामुळे यांना फवारणी घ्यावा लागते. तर
जास्तीत जास्त 8 दिवस तरी पण घेतली तरी चालते. मग वातावरण जसं चेंज होईल तसे फवारणी घ्यावं लागते.
वातावरणानुसार हे फवारणी घेत असतात. तर कोणत्या रोगाला जास्ती बळी पडावं लागतं आपल्याला?
ते सध्या म्हणजे जास्त भुरीचा अटॅक आहे ह्याच्यावर.
तर बघू शकता यंदा पाऊस काळ जास्त असल्यामुळे आणि वातावरणामध्ये बिघाड असल्यामुळे भुरी भुरी ह्या जे लालसरपणा येतो पानावर, हा भुरीचा अटॅक आहे.
भुरी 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 भुरी
तर आपण भुरीसाठी चांगली फवारणी घेतलेली आहे का?
हा, भुरीसाठी आपण घेतलेलं आहे चांगलं.
कोणती फवारणी घेतलेली सांगू शकता का?
आपण मॅरिऑन ते साधे त्याला
BSF कंपनीचं मॅरिऑन आणि रॉनफिन यांनी घेतलेला आहे, बेस्ट ॲग्रोचं रॉनफिन
चांगला चांगला रिझल्ट आहे त्याचा.
यांना रिझल्ट भेटलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, प्लॉट दाखवा यांना एकदा, या प्लॉट बघूया.
या प्लॉट बघू आपण इकडे. बघू शकता तुम्ही फुलाची पण सेटिंग बघा,
तर फुलाची सेटिंग पण बघा तुम्ही, आणि या झाडांची उंची, झाडाचा डेरा, फुटवा, हा शेतकरी भरपूर असं चांगल्या प्रकारे प्लॉटला जपलेला आहे शेतकरी.
फुटवा पण भरपूर सेटिंग बघा इथे. या इकडे सेटिंग बघू शकता आपण बघा.
तर तुम्ही या प्लॉटची सेटिंग बघू शकता, फुटवा, फळ. आता परवा दिवशी त्यांनी एक साधारणतः 12-13 कॅरेटचा पहिला तोडा केलेला आहे. तर आता साधारणतः 4 ते 5 दिवसांनी त्यांचा दुसरा तोडा निघणार आहे.
हा
तरी पण साधारणतः आपण 25 ते 30 कॅरेट या दुसऱ्या तोड्यात काढणार आहोत. तर भाव काय चालू आहे सध्या?
सध्या आता भाव 25-30 रुपये किलो चालू आहे सध्या. आपण पुण्याला माल देतोय.
पुण्याला माल देत. पुण्याला कुठल्या मार्केटला माल देतात आपण?
आपण चाकणला माल देतो, चाकण.
तर पहिल्या तोड्याला आपल्याला किती रुपये भाव लागले?
35 रुपये. 35, 25, म्हणजे क्वालिटीवर आहे माल.
क्वालिटी चांगल्या प्रकारे अशी क्वालिटी यांची, यांच्या मालाला 35-25 रुपये भाव लागलेला आहे.
हो.
तर स्टॉप करा.